आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ऋषी पंचमी. भाद्रपद महिन्यामधल्या पंचमी तिथीला ऋषी पंचमी साजरी केली जाते. हे व्रत विशेष करून महिलांनी करायचे असते. ऋषी पंचमी दिवशी महिलांनी जर काही गोष्टी तुम्ही जर ऋषी पंचमी दिवशी म्हणजेच आज केल्या तर महिलांना याचं शुभफळ नक्कीच प्राप्त होत असतं. असं म्हटलं जातं की महिलांना जी मासिक पाळी येते त्यामध्ये जर काही आपल्या हातून चुका झालेल्या असतील तर बघा त्याचा दोष हा आपल्या संपूर्ण घराला होऊ शकतो. त्यामुळे हे दोष दूर करण्यासाठी आजचा ऋषीपंचमीचा दिवस, वर्षातून एकदाच येणारा दिवस हा महत्त्वाचा आहे. या दिवशी महिलांनी काही गोष्टी केल्यास त्याचा शुभलाभ त्यांना मिळतो आणि मासिक पाळी दरम्यान लागलेले जे काही दोष आहेत तर ते दूर होतात अशी मान्यता आहे. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं तर मासिक पाळीमध्ये आपल्या हातून चुकून काहीतरी पूजेच्या वस्तूंना हात लागलेला असतो किंवा आपल्याला माहीतही नसतं किंवा कळत नकळत आपल्या हातून काहीतरी मंत्र म्हटले जातात मासिक पाळीमध्ये किंवा आपल्याकडून फारसे कडक नियम असतात तर ते पाळले जात नाहीत. त्यामुळे कुठे ना कुठे थोड्या अधिक प्रमाणामध्ये दोष हा झालेला असतो. त्यामुळे हे दोष दूर होण्यासाठी आज ऋषीपंचमी दिवशी महिलांनी काही कामं केल्यास बघा त्याचा शुभ लाभ आपल्याला मिळतो. हे जे दोष आहेत आपल्याला लागलेले तर ते दूर होतात. आता बघा, ऋषीपंचमी म्हणजे काय, तर सात ऋषींचं पूजन या दिवशी केलं जातं, त्यांचं स्मरण केलं जातं आणि त्यालाच ऋषीपंचमीचं व्रत म्हणतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आज फक्त एका झाडाचं पान आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. तर ते कोणत्या झाडाचं पान आहे हे मी सांगणार आहे आणि उपाय काय करायचा आहे हे पण तुम्ही लक्षात घ्या. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. ऋषीपंचमी दिवशी पूजा मांडणी पण केली जाते, पण बऱ्याच महिलांना काही कारणांमुळे हे जमत नसेल तर तुम्ही नक्कीच या झाडाचे पान आणा घरामध्ये आणि जी मी काही कामं सांगणार आहेत ती महिलांनी आज अवश्य करण्याचा प्रयत्न करा. तर हा उपाय पण आपण बघणार आहोत, कोणत्या झाडाचं पान आपल्याला आज घरामध्ये आणायचं आहे, कसा उपाय करायचा आहे ते सांगण्यापूर्वी बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ज्या पण आपल्याला करायच्या आहेत आज ऋषीपंचमी दिवशी, विशेष करून महिलांनी, मुलींनी, तर नक्की तुम्ही या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर बघा, आज सात ऋषींचं पूजन स्मरण करण्याला विशेष महत्त्व आहे. जरी तुम्हाला पूजा मांडणी करता आली नाही किंवा आज उपवास देखील केला जातो, व्रत केलं जातं. पण उपवास वगैरे करणं तुम्हाला शक्य नसेल, पूजा मांडणी करणं शक्य नसेल, तर या गोष्टी जरी तुम्ही आज केल्या तर त्याचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. आणि या झाडाचं पान आणून तुम्ही उपाय केला तर निश्चितच तुम्हाला आजच्या ऋषीपंचमीचं जे शुभफळ आहे ते प्राप्त होणार आहे. तर आज महिलांनी काय करायचं आहे, ध्यान धारणा म्हणजेच काय तर स्तोत्र मंत्र यांचं आपल्याला जास्तीत जास्त पठण किंवा श्रवण करायचं आहे. तुम्ही जॉबला आहात, तुम्हाला वेळ नाही तर तुम्ही ते ऐकू शकता, पण जास्तीत जास्त तुम्हाला अशा प्रकारे ज्या काही शुभ गोष्टी आहेत त्या कानावर पडल्या पाहिजेत, त्या तुम्ही बोलल्या पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आज ऋषीपंचमी दिवशी हळदीचा जास्तीत जास्त आपल्याला वापर करायचा आहे. हळदीचा वापर करणं हे अत्यंत शुभ फलदायी मानण्यात आलेलं आहे. जेव्हा आपण ऋषीपंचमी दिवशी हळदीचा वापर करतो किंवा हळदीचे उपाय करतो तेव्हा त्याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळतात. आणि बघा, स्त्री असते तर ती संपूर्ण कुटुंबाची लक्ष्मी असते. त्यामुळे जर तुम्ही या गोष्टी महिलांनी केल्या तर अर्थातच त्या गोष्टींचा शुभ लाभ तुम्हाला म्हणजेच तुमच्या कुटुंबाला, मुलांना, पतीला प्राप्त होणार आहे. त्यामुळे महिलांनी न विसरता या गोष्टी करा. तुम्ही अगदी रात्री दहा अकरा वाजेपर्यंत जरी या गोष्टी केल्या तरीही चालेल, पण जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या गोष्टी करा. आज तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. हळदीमध्ये स्वच्छ पाणी किंवा गोमूत्र किंवा मग गंगाजल टाकून त्याने हळदीचं लेपन करा. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे हळदीचं लेपन करून आपल्याला मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. हे लक्षात घ्या, कुंकवाचं स्वस्तिक अवश्य दरवाजावर काढायचं आहे. आज ऋषीपंचमीचा दिवस आहे, आपल्या घरामध्ये गणेशाचं आगमन झालेलं आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. महिलांनी या गोष्टी निश्चितच करायच्या आहेत. देवघरामधला दिवा प्रज्वलित करायचा आहे, नित्य देवपूजा करायची आहे. देवघरामधला दिवा, त्याचबरोबर धूप अगरबत्ती लावायची आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला दूध आणि हळद जी आहे तर ती अर्पण करायची आहे. कच्च्या दुधामध्ये थोडीशी चिमूटभर हळद मिक्स करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुळशीला ही वस्तू आज अर्पण करायची आहे. महिलांनी या गोष्टी न विसरता करा. यामुळे बघा आपल्या नक्कीच अडकलेल्या कामामध्ये आपल्याला प्रगती होते, ती कामं मार्गी लागतात, आर्थिक अडचणी दूर होतात आपल्या कुटुंबावरच्या. त्यामुळे महिलांनी आज या गोष्टी करायच्या आहेत. देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. मुख्य दिवा जरी लावलेला असेल तर एक पणती घ्या, मातीची पणती घ्या किंवा धातूचा दिवा घ्या आणि त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. असा दिवा प्रज्वलित करा. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, एक फुलाची लवंग टाकायची आहे आणि एक कापराचा तुकडा टाकायचा आहे आणि असा दिवा तुम्हाला देवघरासमोर लावायचा आहे. या दिव्यामुळे बघा सात्विक वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. त्यामुळे अवश्य तुपाचा दिवा आपल्या देवघरामध्ये लावा. त्यामध्ये चिमूटभर हळद, एक लवंग आणि कापूर टाकायला विसरू नका. आता बघा, ऋषी हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहत होते, त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये अवश्य फळं आणायची आहेत आणि फळांचं सेवन महिलांनी करायचं आहे. यामध्ये सीताफळ, पेरू, केळी, चिकू यांसारखी फळं जी आहेत तर ती तुम्ही खायची आहेत. रामफळ असेल तर यांचं सेवन महिलांनी करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये देखील अशा प्रकारे पाच फळांचा नैवेद्य देवांना दाखवायचा आहे. आणि वेगवेगळ्या झाडांची पत्री आणण्याला देखील आज महत्त्व आहे. म्हणजे ऋषी जे होते तर निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहायचे आणि निसर्गामधूनच मिळणारं जे काही साहित्य आहे, फळं, फुलं, पानं यांचं ते सेवन करायचे. त्यामुळे बघा अशा पत्रींना देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही आज अवश्य एका झाडाचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. तर आपल्याला बघा आंब्याची सात पानं लागणार आहेत. आंब्याची सात पानं आणताना ती चांगली पानं आणा, किडलेली पानं आणू नका. तर चांगली सात पानं बघून आपल्याला आणायची आहेत. आता आणल्यानंतर बघा स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. आपल्या देवघरामध्ये पाटावर एक लाल वस्त्र अंथरा आणि त्यावर आपल्याला तिथे लाल वस्त्रावर सात असे विड्याची पानं ठेवायची आहे आणि त्यावर थोडे थोडे तांदूळ म्हणजेच अक्षता ठेवायचे आहेत आणि त्यावर सुपाऱ्या ठेवायच्यात, म्हणजे सात पानांवर सात सुपाऱ्या ठेवायच्या आहेत आणि त्या सुपाऱ्यांना हळद, कुंकू, अक्षत अर्पण करून घ्यायचे आहेत, फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आता बघा जी आंब्याची पानं आहेत तर त्यावर आपल्याला सात ऋषींची नावं लिहायची आहेत. पहिल्या पानावर श्री कश्यपाय नमः, दुसऱ्या पानावर श्री अनये नमः, तिस तिसऱ्या पानावर श्री भारद्वाजाय नमः, चौथ्या पानावर श्री विश्वामित्राय नमः, पाचव्या पानावर श्री गौतमाय नमः, सहाव्या पानावर श्री जमदग्ने नमः आणि सातव्या पानावर श्री वसिष्ठाय नमः. अशा प्रकारे हळदीने तुम्हाला सात ऋषींची नावं सात पानांवर अशी लिहायची आहेत. आणि लिहिल्यानंतर बघा जिथे आपण सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत सात पानांवर सात सुपाऱ्या, तिथे तुम्हाला प्रत्येक सुपारीच्या समोर अशा प्रकारे हे आंब्याची सात पानं ठेवायची आहेत. हळदीमध्ये स्वच्छ पाणी किंवा गंगाजल टाकून ही नावं लिहायची आहेत. त्यानंतर बघा तिथे तुम्हाला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. जी कोणती फळं तुमच्याकडे असतील त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला पुन्हा या सात ऋषींच्या नावाचा जप हात जोडून करायचा आहे. त्याचबरोबर काही चुका आपल्या हातून झालेल्या असतील मासिक पाळीदरम्यान तर त्याविषयी क्षमस्व असावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही सात आंब्याची पानं जी आहेत तर सुती धाग्यामध्ये ही गुंफायची आहेत आणि अशा प्रकारे हे तोरण जे आहे सात आंब्याच्या तोरण पानांचं तर ते आपल्याला मुख्य दरवाजाला लावायचं आहे. मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करा किंवा हळदीचं लेपन तुम्ही नाही करू शकत तर आपल्या उंबरठ्यावर आपल्याला हळद आणि कुंकू हे सात वेळा लावून घ्यायचं आहे. सात ऋषींचं स्मरण करून उंबरठ्याला धूप अगरबत्ती लावायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या जवळ आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. असं उंबरठ्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. बघा, आज ऋषी पंचमी दिवशी अवश्य तुम्ही अशा प्रकारे या सात ऋषींचं स्मरण करा आणि असं हे सात पानांचं जे तोरण आहे आंब्याचं, ऋषींचं नाव लिहिलेलं, सात ऋषींचं नाव लिहिलेलं, ते अवश्य आज ऋषीपंचमी दिवशी घराला लावा. बघा, नक्कीच याचा शुभ लाभ हा तुम्हाला प्राप्त होणार आहे. महिलांनी अवश्य हा उपाय करा. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे तोरण वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. बरेच दिवस ते तोरण तसंच राहू द्यायचं नाही आणि दुसऱ्या दिवशी लगेचच पाण्यात आपल्याला हे विसर्जित करायचं आहे. नक्कीच हा उपाय आज तुम्ही करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.